नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत पंडित दीनदयाळ पतसंस्था व दीनदयाळ परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या शुक्रवारी तीस ऑगस्ट ते सोमवार दिनांक दोन सप्टेंबर या कालावधीत नगरकरांसाठी विचार प्रवर्तक आणि तरुणाच्या जगण्याला वैचारिक बळ देणाऱ्या पंडित दीनदयाळ व्याख्यानमालेचे आयोजन सावेडी येथील माऊली सभागृहात करण्यात आले आहे अशी माहिती पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन तथा भाजपाचे प्रदेश सदस्य वसंत लोढे यांनी पत्रकार परिषदेत दिली या व्याख्यान मालिकेच्या माध्यमातून देशातील नामवंत व्याख्यान ते उपस्थित राहणार आहेत यामध्ये दी केरळ स्टोरीची खरी नायिका ओ श्रुती के आर मनोज माधवी लता पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ सत्यपाल सिंह यांचे विचार प्रवर्तक व्याख्याने आयोजित करण्यात आले आहे या व्याख्यानमालेचे अध्यक्षस्थान श्री श्रीक्षेत्र सरलाबेटचे मठाधिपती सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थांचे महंत रामगिरी महाराज भोषवणार असून उद्घाटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संघ संचालक नानासाहेब जाधव यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत दिली पंडित दीनदयाळ परिवार आणि पंडित दीनदयाळ पतसंस्था आयोजित पंडित दीनदयाळ व्याख्यानमाला एकतीस तीस एकतीस एक व एक एक दोन सप्टेंबर असं चार दिवस नगरकरांना विचाराची मेजवानी गेल्या दे आठ वर्षापासून आम्ही देत आहोत हे आठव वर्ष आहे तेव्हा या व्याख्यानमालेत पहिल्या दिवशी दिनांक तीस वर्षी केरळ द केरळ स्टोरी हा जो चित्रपट आहे हा चित्रपट ज्या मुलींच्या जीवनावर आधारित आहे हा त्यातल्या ओस्मृती ह्या या त्या दिवशी त्या पुन्हा मुस्लिम धर्मात हिंदू धर्मात आल्या आणि त्यांना जे काही अनुभव आले त्या अनुभवाचं जाहीर सत्य कथन त्या दिवशी ते आपल्या व्याख्यानात करणार आहे त्याचबरोबर त्याच दिवशी तीस तारखेला आचार्य के आर मनोज यांचं केरळमध्ये एक मोठा आश्रम आहे त्या आश्रमाच्या माध्यमातन हिंदू धर्माचं फार मोठं काम ते करतात केरळमधल्या जवळपास आठ हजार मुलींना मुस्लिम धर्मातून परत हिंदू धर्मात आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे असे हे धर्मांतर विरोधी अभियानाचे प्रवर्तक आणि सनातन धर्माचे जागतिक प्रचारक म्हणून ते अशा या दोन महान व्यक्ती हिंदू धर्मच पताका संपूर्ण देशभर फडकवण्याचं काम करत आहेत असे एक तीस तारखेला त्यांचं व्याख्यान होणार आहे एकतीस तारखेला डॉक्टर सत्यपाल सिंह पोलीस मुंबई पोलीसचे प्रमुख होते केंद्रात केंद्रीय मंत्री म्हणून त्यांनी काम केलं मुंबईमध्ये असताना दहशतवाद दहशतवादवादाविरोधी गुंड गुंडगिरीच्या विरोधी फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे महाराष्ट्र आज पण त्यांच्या कामाला विसरलेलं नाही आहे त्यांचा विषय आहे दहशतवाद हा कसा संपवायचा असतो याचं एक चांगल्या पद्धतीचं विषय त्या ठिकाणी ते, ते मांडणार आहेत त्याचबरोबर बो रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी गेल्या दोन पाच वर्षात संपूर्ण देशामध्ये मध्ये नव्हे तर जगामध्ये त्यांचं नाव घेतलं जात अशा श्रीमती माधवी लता या हैदराबादच्या या तामिळ चित्रपटाच्या अभिनेत्री आणि प्रखर हिंदुत्ववादी वक्त्या म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं हैदराबादच्या निवडणुकीमध्ये फार थोड्या मतानं त्यांना अपयश मिळालं मुस्लिम समाजामध्ये पण फार मोठं काम त्यांचं आहे अशा ह्या आपले या ठिकाणी हिंदुत्ववादी विचारांचा जागर हा त्यांच्या माध्यमातून होणार आहे त्यांचा विषय राष्ट्र माझे मी राष्ट्राचा असा विषय त्या ठिकाणी मांडणार आहे दोन सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे मोठे वक्ते ज्येष्ठ पत्रकार प्रख्यात हिंदुत्ववादी विचारवंत पुष्पेंद्री कुलश्रेष्ठ नवी दिल्ली यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे त्यांचा विषय आहे वेद भविष्यातील अंतर्गत आव्हानांचा आज पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ सर्व क्षेत्रामध्ये अग्रगण्य म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं मग कोणताही विषय असो त्या विषयाबद्दल वाचा फोडणं त्या विषयाला समाजापर्यंत नेणं आणि समाजामध्ये जागृती करण्याचं फार मोठं काम आज पुष्पेंद्र कुल श्रेष्ठ करत आहे अशा पद्धतीनं चार दिवस एक विचाराची मेजवानी चार दिवस विचाराचं दंगल ही नगर शहरामध्ये होणार आहे तेव्हा या शहराच्या दृष्टिकोनातनं शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून शहराच्या सांस्कृतिक वाटचालीच्या दृष्टिकोनातनं ही व्याख्यान मला फार महत्वाची आहे संध्याकाळी सहा ते नऊ माऊली संपूर्ण या ठिकाणी ही व्याख्यान मला आहे दरवर्षी मोठ्या प्रमाणात नगरकरांचा प्रतिसाद मिळत आहोत या वर्षी पण तसाच प्रतिसाद प्रतिसाद मिळावा वेगवेगळ्या विचाराला त्यामुळे चालना मिळेल या व्याख्यानमालेच उद्घाटन मान्य नानासाहेब जाधव राष्ट्रीय संघाचे प्रांत संघचालक आणि या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आपले सुप्रसिद्ध महंत रामगिरी महाराज सरला बेड हे या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद भूसणार आहे म्हणून आपण सर्वांनी या व्याख्यान मला उपस्थित राहावं असे नम्र आवाहन करीत आहे